S M star Marathi.
नमस्कार, S M star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
माझं नाव रेश्मा संजय वाघमारे. मी कवठेमहांकाळ नगरपंचायतची सफाई कामगार आहे. आम्ही इथं आठ वर्ष झालं काम करतोय. आम्हाला पगार सतरा पाचशे आहे, तरी त्यातला आम्हाला पगार फक्त नऊ हजार भेटतोय.
असं कसं काय?
हो, त्यांनी तेवढा देते, ते निम्म्याला निम्माच पगार देते ते, आम्हाला पूर्ण पगार देत नाही ते.
अहो, तुम्हाला नऊ हजारच पगार असेल ना?
नऊ हजार नऊ हजार नाही, सतरा पाचशे आमच्या अकाउंटला मेसेज येतोय आमच्या मोबाईलवर मोबाईलला मेसेज येतोय आम्हाला सतरा हजार पाचशेचा मेसेज.
तुमच्या मोबाईलला तसा मेसेज येतोय सतरा हजार पाचशेचा? नक्की का खोटं बोलताय तुम्ही?
नाही नाही, नक्की येतोय.
हा, आणि मग तुम्हाला नऊ हजार कसा देते ते?
हो, मेसेज आहे.
वरचे पैसे जातात कुठं?
न वरचं पैसे आता त्यांना विचारा तुम्ही कुठं जाते ते, काय करते ते त्यांनी पैसे वरचं.
मी ब- पैसे सतरा हजार पाचशे तुमच्या डायरेक्ट अकाउंटला येतात का तुम्हाला कॅश काढून देतात?
आम्हाला अकाउंटला येते ते, आम्हाला मेसेज पण तसा येतोय, अकाउंटला येते ते.
हा हा,
आणि त्यांनी काढून आणते ते, कोऱ्या चेकवर आमच्या सह्या घेते ती, काढून आणते ते आमचा पगार. आणि आम कोऱ्या चेकवर सह्या घेते ते आमच्या.
मग कोरिया चेकवर तुमच्या सह्या घेते ते, मग तुम्ही कशाला देताय?
आता आम्ही देतोय, आम्हाला मागते ते काय पगार जमा झालाय.
नाही, पण तुम्ही को- कोरिया चेकवर सह्या कशाला करताय? क- कोरिया चेक आणतायच कशाला तुम्ही?
ते मुकादम आमचा कोऱ्या चेक घेऊन येतोय ना, आम्हाला त्याच्यावर सह्या करायला लावतोय.
म्हणजे चेकबुक तुमची त्यांच्याकडेच आहे ती?
होय, चेकबुक त्यांच्याकडेच आहे ते. आम्हाला चेकबुकचं पण आतापर्यंत माहित नव्हतं, आमचं त्यांच्याकडेच आहे चेकबुक.
हा, मग त्या कोऱ्या चेकवरती तुमची सही घेतात, मग ते बँकेत जाऊन पैसे काढतात.
हो हा, आणि आम्हाला इथं आलं नगरपंचायतमध्ये येऊन आम्हाला ते वाटतात पैसे आमचं कट करून, सुट्ट्या वगैरे कट करून आम्हाला किती हातात आमच्या सात हजार आठ हजारच पगार येतो. एक हजार पीएफ कट करते ती, आणि पीएफ पण आम्हाला पूर्ण भेटत नाही ते.
म्हणजे एका कर्मचाऱ्याच्या पाठीमागं किमान म्हणजे आठ ते नऊ हजार रुपये यांनी लाटतात. तर
हो, आणि खाड्याचं पण नाही.
तुम्हाला पेमेंट स्लिप वगैरे देतात काय?
नाही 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 नाही, पेमेंट स्लिप नाही.
पेमेंट स्लिप नाही आम्हाला.
तो असे तुम्ही किती कर्मचारी आहे?
आम्ही पस्तीस आहे.
पस्तीस जण आहे, लेडीज जेंट्स मिळून.
हा, तीस पस्तीस आहे आम्ही, तीस पस्तीस तेवढी आहे.
ठीक ठीक ठीक.
हा
मग हे अमाप पैसा होतोय ना, मग हा एवढा पैसा खाल्ला जातोय, तुम्ही असं विचारत नाही का तुम्ही?
हो, आठ वर्ष झालं आम्हाला एवढं पगार, एवढ्याच पगारात काम करायला होते ते.
आम्हाला म्हणतात ते तुम्हाला एवढाच पगार आहे म्हणून बोलते ती.
मग तुम्ही विचार नाही का कधी त्यांना तसं?
पगारच एवढा म्हणतात आम्हाला.
विचार आम्ही विचारलं का नाही आम्हाला काय
हो सर, पगारच आम्हाला एवढा म्हणतात, याच्यावर नाही तुम्हाला पगार.
पगार एवढा आहे म्हणते ती, मग तुम्ही मेसेज मेसेज दाखवू शकत नाही का?
आणि म्हणतात की तुम्हाला पगार परवडत असेल तर करा,
नाही,
हम्म
नाहीतर घरी जावं.
नाहीतर घरी जावा असं म्हणतात.
आम्हाला कामावरनं काढायची धमकी देते ती.
आम्ही बाहेरनं कामगार आणून लावतो.
हा,
आम्ही जर विचारलं त्यांना आम्हाला एवढा पगार आहे तुम्ही एवढा द्या, तर आम्हाला सरळ त्यांनी कामावर काढायची धमकी देते, तुम्ही घरी जावा. जी कोण बोलतंय ते
कोण नगरपंचायतचे कर्मचारी देतात का ब- टेंडरवाला?
टेंडरवाला, टेंडर जावळे, गणेश जावळे,
कोण आहे तुमचा टेंडरवाला? जावळे. पूर्ण नाव काय त्याचं?
तास गणेश जावळे.
गणेश जावळे.
हा, तासगावचा आहे.
अच्छा, तो तुम्हाला तेवढाच पगार आहे म्हणतोय.
आणि एकदा असं झालंय, पण एकदा मला सांगितलं पण पीएफ साठी पगारासाठी तुम्ही बोलताय, तुम्ही घरी बसा.
हम्म. हम्म.
सचिन कांबळेला माहित आहे,
सचिन कांबळे कुठले आहेत? काय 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 पोस्टवर आहेत?
त्याचाच आहे ती आमचा मुकादम आहे सचिन कांबळे.
मुकादम आहे सगळ्यांचा.
मुकादम आहे का?
हा,
हा मुकादम आहे.
बोगस नावं पण भरपूर आहे त्याच्यामध्ये.
बोगस नाव त्यांच्या घरचे आहेत.
पगाराच्या लिस्टमध्ये बोगस नावं आहे ते. हा,
बोगस नावानं प- हे करतात म्हणजे ते क- तुमच्यासोबत काम करायला कोणी येत नाही तिथं?
बोगस नावानं सुद्धा पेमेंट काढतात. घरात बसून पगार चालू आहेत.
नाही नाही नाही, त्यांच्या घरचे कोणी येत नाही. ती नाव मात्र आहे ती त्यांच्या घरातली.
दहा ते पंधरा नावं बोगस आहेत पेमेंट लिस्टला आणि त्यांचा पगार खाल्ला जातो.
हा,
आणि बोलायला गेली घरी बसा म्हणते.
मग याबाबत तुम्ही आपले अ, नगरपंचायतचे नगराध्यक्ष किंवा आपले शिवसाहेब आहेत, त्यांना काही बोला नाही का तुम्ही कधी?
आम्ही वारंवार
नाही,
साहेब म्हणते टेंडरवाल्याकडे जावा तुम्ही,
केले, तुम्ही आमचा काय संबंध नाही म्हणतात.
आम्हाला काय बोलूनच देत नाही ती पुढं.
जे आम्ही विचारायला गेलो का सरांना, वरच्या अधिकाऱ्यांना, ते म्हणतात टेंडरचा आणि आमचा काही संबंध नाही, आम्हाला काय विचारू
हा हा
तुम्ही त्यांच्याकडे जावा.
नका, तुम्ही टेंडर मालक आहे, तुम्ही बघून घ्या.
हा
अच्छा,
हा.
आता तुमचं मत नेमकं काय आहे? आज का तुम्ही
आम्हाला
आम्हाला पगार,
एकत्र झाला सर्वजण?
आमचा पूर्ण पगार मिळाला पाहिजे.
आम्हाला जेवढा पगार आहे ना तो आम्हाला मिळाला पाहिजे सतरा पाचशे.
आमच्या आठवड्याची साप्ताहिक
आणि नाही मिळाला तर काय करणार?
आम्ही असा संप ठेवणार,
सुट्टी जी आहे आम्हाला नियमाने, ते आम्हाला साप्ताहिक सुट्टी मिळाली पाहिजे.
साप्ताहिक सुट्टी मिळाली पाहिजे
हा,
मिळाली पाहिजे.
आणि तुमचा जो मेसेज येणारा पगार आहे
हा
तो आम्हाला मिळाला पाहिजे.
सतरा पाचशे तो मिळाला पाहिजे.
तो मिळाला पाहिजे आम्हाला.
आणि आमचा पीएफ किती जमा होतोय, आमचं काय आम्हाला पावती नाही, मोबाईलला मेसेज नाही पीएफचा,
ते आम्हाला
मेसेज नाही.
ते आमचा पीएफ ला किती जमा झालेत पैसे कोणालाच काही माहिती नाही.
पहिल्यांदा जावळीने सांगितलं तुमचा हजार टाका, आमचा हजार, त्याचा स्वतःच.
जो आठ नऊ वर्षाचा पीएफ आहे
हा,
नंतर म्हटलं माझा आठशे टाकतो, ते पण नाही. आणि आम्हाला काहीच मेसेज नाही, फक्त आमचा हजार रुपये पडते ते, त्याचं काहीच आम्हाला नाही.
म्हणजे पीएफचे काही डॉक्युमेंट्स तुम्हाला दिलेले नाही ते.
काय
नाही,
दिलेले नाहीये.
काय सुद्धा नाही.
आता काय तुमचा पुढचा निर्णय काय असणार आहे?
आम्ही सगळे संप करणार आहे, पगारासाठी बंद ठेवणार आहे आम्ही.
अच्छा, तुम्ही आता जोपर्यंत तुमचा व्यवस्थित पगार दिला जात नाही सतरा पाचशे
हा
तोपर्यंत बंद
तोपर्यंत तुम्ही काम बंद ठेवणार.
काम बंद ठेवणार.
हो,
आणि त्याचं म्हणणं आहे की मी बाहेरनं माझी माणसं आणून काम कामाला लावणार आहे चार दिवसात या,
तुम्ही नाही आलं तरी चालतंय.
म्हणजे स्थानिक कामगारांना डावलून ते लोक बाहेरचे कामगार लावण्याचा
म्हणजे आम्हाला गावच्या
मग
प्रयत्न करतात.
लोकांना करणार.
जर का त्यांनी तसं केलं, तुम्हाला आता आता तुम्ही क- कामाचा संप करताय म्हणून त्यांनी जर का बाहेरचे कामगार आणले आणि काम चालू केलं तर तुम्ही काय करणार?
हा, आम्ही त्यांना काम चालू करू देणार नाही.
आम्ही नाही त्यांना, आम्ही चालू करू देणार नाही काम त्यांना.
आम्ही
बाहेरच्या कामगारांना आम्ही सांगणार
आणि आमचे
करूच देणार नाही त्यांना काम.
एकदा की बाबा आमचा पगाराचा विषय आहे,
गावकरी पण आमच्या पाठीशी राहतील की त्या टायमाला. त्यांनी कशी बाहेरच्या माणसांना काम करून देतील? गावच्या माणसांना तुम्ही काढणार आणि बाहेरची माणसं कामाला लावणार.
पहिली प्रायोजित स्थानिक कामगारांना द्या, स्थानिक लोकांना द्या.
आम्ही चालूच देणार नाही.
किती वर्षापासून तुम्ही काम करताय?
आठ ते आठ नऊ वर्ष झाले, आठ नऊ वर्ष.
आठ वर्ष झाली, आठ वर्ष.
आठ नऊ वर्ष झाली.
हा
आणि लगेच उद्या म्हणतात की उद्यापासून कामावर येऊ नका. नऊ नऊ वर्ष, दहा दहा वर्ष कामं करतात,
कामावर येऊ नका. जरा कोण पुढं बोललाय की कामावर येऊ नका.
दोघं तिघांना काढायची बी धमकी देतात. हा, दोघं तिघांना सांगितलं की येऊ नका काम.
धमकी देतात कामावर काढणार म्हणून.
कुणा कुणाला काढायची धमकी दिली ते?
या सगळ्याच कामगारांना म्हणतात.
मला पण दिलती, मला पण सांगितलं होतं कामावरनं काढ काढतो म्हणून तुम्हाला, तुम्ही पुढं बोलताय पगारासाठी पीएफ साठी.
कोण जास्त
कोण बोलवत असं?
जावळे परत ह्या लक्ष्मी आठवले ह्यांना पण सांगितलं होतं, टेंडर मालक आहे त्यानं.
टेंडर मालक म्हणतात, टेंडर मालक, टेंडर मालक आहे सचिन कांबळे
हम्म
लक्ष्मी आठवले तुम्ही पण येऊ नका कामावर.
आहे, सचिन कांबळे पण आहे,
हम्म
आम्हाला दोघींना लेडीज मध्ये आम्हाला दोघींना धमकी दिलती.
मुकादम पण म्हणतात आम्हाला कामावर येऊ नका म्हणून.
मुकादम आणि सचिन कांबळे सुद्धा म्हणतात की कामावर येऊ नका उद्यापासून. आम्हाला का- हे मुकादम आम्हाला आम्हाला मुकादमची बदली पाहिजे आणि मुकादम दुसरा पाहिजे आम्हाला, मुकादम तो नको आहे.
घरचेच नाव चार चार पाच.
तुम्ही एकट्यानं बोलायचं, मुकादम बदली करून पाहिजे.
करण बोल की करण आहे.
मुकादमच्या घरचे चार पाच नावं बोगस आहेत.
कोण कोण आहे ते?
त्याचे फॅमिली, भाऊ, पुतणे, त्याची बायको,
वहिनी आहे त्या चार पाच नावं बोगस आहेत घरातले
वहिनी ते नाही, सर्व बोगस नाव आहेत.
हा
त्यांची पत्नी आहे, भाव आहे, भावज आहे.
आणि त्यांचा महिन्याच्या महिन्याला पगार घेऊन जातात ते, महिन्याला येतात पगार घेऊन जातात.
हा कामावर तर येत नाहीत.
कामावर तर नाहीत.
कामावर नाही, कामावर हजर नाही, कधी बघितलं पण नाही. हे जे प्रिंट तुम्हाला दिलेली आहे
आणि असं आहे की मुकादमला लिहिता वाचता येत नाही.
हा
रजिस्टर दुसऱ्यांकडनं दोन हजार तीन हजार देऊन असं लिहून घेतात.
हा
तर आम्हाला मुकादम बदली पाहिजे.
मग तुम्ही क- तुमच्यातला काही एखादा तयार करत नाही मुकादम?
आता या निर्णय घेतलेला आहे.
कोणाला शिकलेला शिकलेला कोण?
हा
अं, यावेळी मुकादम चेंज करून बदली करून आम्ही आमच्याच कामगारातला मुकादम करणार आहोत.
हा.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.